आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, खासदार भावना गवळी यांची आयकर विभागाच्या नोटीसवर स्पष्टोक्ती. निवडणुकीच्या तोंडावर मला बदनाम करण्याचे विरोधकाचे षडयंत्र, खासदार गवळी यांचा विरोधकांना टोला. दोन हजार एकोणवीस वीस मध्ये संस्थेत झालेल्या अपहारासंदर्भात दिलेल्या तक्रारीवरून आयकर विभागाने नोटीस पाठवली असून यात माझा वैयक्तिक संबंध नाही, खासदार गवळी यांचे स्पष्टीकरण. Washim जिल्ह्याच्या खासदार भावना गवळी यांना आयकर विभागाने पाठवलेल्या नोटिसेवरून जिल्हाभर विविध चर्चांना उधाण आले असून आज खासदार भावना गवळी यांना माध्यम प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देऊन या प्रकरणावर भाष्य केले. एकोणतीस डिसेंबर रोजी आयकर विभागाने भावना गवळी यांना नोटीस दिली होती. दरम्यान ही नोटीस मला माहिती मागवण्यासाठी आली असून महिला उत्कर्ष प्रतिष्ठान या संस्थेमध्ये झालेल्या अपहारासंदर्भात दोन हजार एकोणीस वीस मध्ये रिसोड पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून आयकर विभागाने संस्थेच्या तत्कालीन सभासदांना ही नोटीस पाठवली असून यात वैयक्तिक माझा काहीही संबंध नाही असे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान आयकर विभागाची ही नोटीस अत्यंत गोपनीय असते, मात्र ही नोटीस माध्यमांमध्ये पसरल्याने हे कृत्य गोपनीयतेचा भंग करणारे आहे. ही नोटीस सार्वजनिक कशी होते असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
आपल्याला इन्कम टॅक्सची नोटीस म्हणजे आयकर विभागाची नोटीस बजावण्यात आली. नेमकं प्रकरण काय आहे, काय सांगाल?
इन्कम टॅक्सची नोटीस मला माहिती मागवण्यासाठी आलेली आहे आणि आपल्या सर्वांना या गोष्टीची कल्पना आहेच की एकोणीस वीसमध्ये मी एक एफ आय आर दिला होता, जो की माझ्या संस्थेमध्ये अपहार झाला या संदर्भामधला तो एफ आय आर होता. आणि त्यानंतर संपूर्ण चौकशी ही पोलीस खात्याने जे काही त्यांचे आयोग वगैरे होते तो तपास केला. त्या तपासामध्ये अठरा करोडचा जो एफ आय आर होता त्या तपासामध्ये संपूर्ण जे काही आरोपी आहेत, तत्कालीन संस्थेमध्ये जे सचिव होते आणि तत्कालीन जे सी ए होते, त्यामध्ये जे काही सभासद होते त्यांच्या खात्यामध्ये जे काही बँकेच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालं गेलं त्याचा डिटेल त्याच्यामध्ये आलेला आहे. करोडो रुपयाचं ते ट्रान्झॅक्शन पोलिसांच्या तपासामध्ये आलेलं आहे. आणि त्यांच्या त्याचबरोबर जे काही प्रॉपर्टी असेल अवैधरित्या त्यांनी घेतलेली, त्याचबरोबर त्यांच्या लॉकरमध्ये जे काही सोनं सापडलं असेल, या संदर्भामधली संपूर्ण तपासणी ही त्यावेळेला पोलीस डिपार्टमेंटनी केली होती. आणि त्याच एफ आय आरचा बेस घेऊन हा तो एफ आय आर आहे एकोणीस वीसमधला, त्यावेळेला याची तपा चौकशी झाली, त्याचा बेस घेऊन माझ्या तक्रारीवरती ही नोटीस जी आहे ती त्या तत्कालीन असणाऱ्या सदस्यांना, सचिवांना आणि सी एला इन्कम टॅक्सने दिलेली आहे. कारण जे काही ट्रान्झॅक्शन खात्यामधलं, बँक खात्यामधलं त्यांच्या खात्यात आलेलं आहे त्याची विचारणा त्यांनी माझ्या या तक्रारीवरती केलेली आहे. आणि म्हणून ही नोटीस माझी वैयक्तिक नोटीस नसून त्यावेळेला झालेल्या या प्रकरणाची ती नोटीस आहे. परंतु आज रोजी ज्या पद्धतीने त्याला दाखवल्या जाते आहे तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि इन्कम टॅक्सची नोटीस ही प्रायव्हसी भंग करणारी पद्धती आहे असं मला वाटतं. ती सार्वजनिक होते कशी, हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा पण आहे. परंतु या ठिकाणी आता लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि लोकसभेसाठी सगळेच जण बाशिंग बांधून असतातच अर्थात, आणि म्हणून कदाचित माझी प्रतिमा सामान्य जनतेमध्ये खराब करण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्या तरी कुठल्याही लोकांचा असू शकते, हे षडयंत्र आहे असं मला वाटतं. कारण जे ज्या नोटीस आल्या असतील किंवा जे जे मागच्या काळामध्ये झालं त्याला सगळ्याला मी उत्तर दिलेलं आहे. आणि ही नोटीस माझ्या तक्रारीवरती त्या आरोपी लोकांच्या ट्रान्झॅक्शनमध्ये असलेल्या जे काय रक्कम असेल काय जे काय असेल त्याच्यावरती आलेली ही नोटीस आहे.
मला मला सांगा, प्रकरण जुनं असताना आता निवडणुकीच्या तोंडावर सगळं उकरून काढलं जात आहे, त्यामागचं काही वेगळा हेतू आहे, विरोधकाचा कटकार असताना का पक्षांतर्गत काही लोकांचं असू शकतं?
नाही, पक्षांतर्गत होण्याचं काही कुठं ते मात्रही काही कारण नाही, परंतु असू शकते. आता मी पाच वेळा लगातार सातत्याने निवडून येते आहे आणि काही लोकांची मी कॉम्पिटिटर असू शकते. आणि मग काही छुपे राजकारणामध्ये शत्रू माणसाचे असतातच. कारण एक महिला म्हणून मी जेव्हा काम करते तर नकळत नकळत आपले दुश्मन कोण बनतात आपल्याला माहीत नसतं आणि म्हणून कदाचित हा षडयंत्र काही लोकांचं असू शकते, यात नाकारता येत नाही.
कालपासून काही माध्यमावर असे बातम्या चालत आहेत की आपलं अकाउंट, आपलं जे संस्थेचे अकाउंट आहे ते फ्रीज करण्यात आले, सील करण्यात आले, या संदर्भात काय माहिती?
नाही, काही तसे फ्रीज वगैरे करण्यात आलेले नाही आहेत, तशा संदर्भामधलं कुठलंही कारवाई झालेली नाही आहे. हे जे फ्रीज अकाउंट झालेले ते आरोपी लोकांचेच त्यावेळेला कोर्टातून फ्रीज झालेले अकाउंट आहेत, त्याच्यामुळे हा काही विषय फ्रीज झालेला आजचा विषय नाही आहे, हा जुना विषय एकोणीसमधला वीसमधला विषय आहे.
म्हणजे ज्या लोकांनी तुमच्या संस्थेमध्ये घोटाळा केला त्या लोकांचे अकाउंट फ्रीज झाले असं म्हणणं आहे का तुमचं?
हो आहे, कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे, कोर्टामध्ये आहे ते. जो तपास झाला त्यानंतर पोलीसवाल्यांनी पण त्यांचे अकाउंट फ्रीज केलेले आहेत, त्याच्यामुळे ते हा जुनाच विषय आहे. त्याला फक्त आता उद्याची निवडणूक पाहता त्याला थोडा रंग वेगळा दिला जातोय आणि त्याचं थोडं राजकारण केलं जातंय, बाकी हा प्रकरण नेहमीचाच आहे.
आयकर विभागाची नोटीस लीक केल्याप्रकरणी तुम्ही काय तक्रार दाखल करणार आहात का काही?
निश्चित मला असं वाटतं की अशी कोणाच्याही म्हणजे मीच नाही तर सामान्य नागरिक जरी असेल, आता मला एक आमचे बंधू सांगत होते की साडेतीनशे रुपयाची नोटीससुद्धा मला आलेली आहे.
तर इन्कम टॅक्सच्या अशा नोटीसचा सगळीकडे कुठल्याही जबाबदार व्यक्तीचं व्हायला तर नकोच, पण कोणाचंच व्हायला नको. तर निश्चित त्याच्यावरती मी वरिष्ठांसोबत बोलणार आहे.
ताई साहेब, मला सांगा की ही जी निवडणूक आहे या ही निवडणूक जर तुम्ही जिंकल्यात तर तुम्हाला मंत्रीपद मिळू शकते केंद्रामध्ये, म्हणून हे सगळं कटकारस्थान रचून हे सगळं काही उकरलं जात आहे का?
आता तुम्ही तुम्हीच बोलून राहिले, त्याच्यामुळे तुम्हीच आता त्याचा उलगडा करा की असं काय आहे का, कारण मी महाराष्ट्रामधली सर्वात सिनियर खासदार आहे, म्हणजे महिला खासदारमध्ये तर आहेच, त्याच्यामुळे कदाचित असू शकते. तुम्ही म्हणता ती शंका नाकारता येणार नाही, म्हणून तुम्हीच त्याची थोडी पडताळणी करावी अशी मीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करते.
ताई साहेब, शिवसंकल्प अभियानाच्या संदर्भात सुद्धा एक बातमी आली होती की हे सगळं होत असताना मुख्यमंत्र्यांनी या कारणामुळे ते डिले केलंय आणि आपल्याकडचा दौरा.
नाही, मुख्यमंत्री साहेबांचा सहा तारखेचा कार्यक्रम आपला हा फिक्स झाला होता, परंतु सहा तारीख अत्यंत जवळ होते, कारण सहा तारखेला आपल्याला घेता आला असता, चार दिवसापूर्वी तो डिक्लेअर झाला होता अगोदर, आणि नंतर आम्ही वीसचा केला आहे, परंतु वीसला पण साहेबाचं कदाचित येणं शक्य होणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे अयोध्येची आम्ही सगळे लोक, आपण सगळेच लोक तयारी करतो आहोत आणि त्याच्यामुळे आता साहेबांना सव्वीसला सव्वीस जानेवारी आहे, त्याच्यामुळे साहेबांना अठ्ठावीस ते पाच दरम्यान साहेबांनी मला वेळ द्यावा आणि वेळ हा संपूर्ण दिवसाचा मला साहेबांना मी मागणार आहे माझ्या मतदारसंघामध्ये, कारण Washim मध्ये साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून आले नाहीत. आमच्या सगळ्यांची ती इच्छा आहे, आमचे सगळे भाजपचे मंडळी असतील, सेनेची मंडळी असतील, आम्ही सगळे महायुतीचे, तर साहेबांनी आलं पाहिजे, यावं अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये तो कार्यक्रम शंभर टक्के होणार.
ताई साहेब, जो आता जो इन्कम टॅक्सचा विषय प्रगल्भानं समोर आला किंवा कुठं लीक झाल्याच्या नोटीस वगैरे, आणि लगेच तुम्ही पाच तारखेला तिथं तुमचं काय म्हणणं मांडलं माहीत नाही, I don't know, कोणालाच माहिती नाही.
बरोबर.
मात्र तरी असं असतानाही आज तुमचं ते तुम्ही आता हे केलं, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की खातं कुठलंच उठवलं नाही, मात्र अशा जे काही रुमर्स बाहेर येत आहेत यासाठी तुम्ही कोणाला जबाबदार पाहता किंवा नेमकं असं का होत आहे आणि बाहेर लीक देखील व्हायला नको आहे, होते कसं?
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये षडयंत्रच असतंय, षडयंत्र असल्याशिवाय हे होणार नाही. कोणीतरी त्याच्या मागे आहे की जे सगळं हे बाहेर आणायचं, माझी एक इमेज खराब करायची, भावना गवळीला नोटीस आली असं सांगायचं, हे राजकारणाचाच एक भाग आहे. आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी पण ह्या सगळ्या गोष्टीची गुप्तता पाळायला पाहिजे असं मला वाटतं. कदाचित तिकडनं काही असेल तर ते बघितलं पाहिजे, पण मला त्यांच्यापेक्षा याच्यामध्ये राजकीयच थोडंसं हे जास्त वाटतं.
नेमकं तुमचा रोष किंवा रोख कोणावर आहे, कुठल्या पार्टीवर किंवा कुठल्या नेत्यावर?
नाही नाही, पार्टी वगैरे नाही, कोणीही असू शकतं. मग पार्टी कशाला आहे त्याच्यामध्ये, कोणीही व्यक्ती असू शकतो की ज्याला माझ्या बद्दल आपुलकी नसेल किंवा माझ्या कामावर ते न खुश असतील, असू शकते. Thank you.
त्याचा शेवटचा एक प्रश्न आहे की तुम्ही केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही सर सरकार तुमचं सत्तेत आहे, असं असताना म्हणजे जे विरोधी पक्षाकडून तुमच्यावर वारंवार शंका उपस्थित करत होते की आम्हाला नोटिसाचा दबाव दाखवून आमच्यावर दडपण आणून पक्षप्रवेश केला जात आहे, मात्र तुम्ही सत्ता तुम्हाला नोटीस कशी काय बजावली गेली?
नाही, हा माझ्या पूर्वीच्याच कारवाईचा एक भाग आहे. मी जी तक्रार केली होती, मी आता आपल्याला तेच सांगितलं, मी जी तक्रार केली त्या तक्रारीच्या अनुषंगानेच ही सगळी त्या लोकांना नोटीस आलेली आहे. कारण त्यांच्या खात्यामध्ये हे अठरा कोटीचा जो मी एफ आय आर दिला होता तर त्याची सगळी चौकशी करून पोलिसांचा जो एकोणीस हजार पानाची ही चार्जशीट बनलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते सगळं आहे आणि तो तपासाचा भाग आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर ते जास्त भाष्य करणं योग्य नाही. तो एक कोर्टामधले तो एक भाग आहे त्याच्यावर ते, म्हणून मी कधी बोललेले नाही. परंतु अशा पद्धतीचे जेव्हा ह्या बावड्या उठतात तेव्हा माझं कर्तव्य आहे की थोडं त्याला आपण जे काही कायद्याच्या चौकटीत राहून मला बोलता येईल ते मी बोललं पाहिजे.
अ, या येत्या निवडणुकीमध्ये तुमचा कोणी कॉम्पिटेटर आहे का?
माझा कोणीच कॉम्पिटिटर नाही आणि म्हणून काही लोक कदाचित असं हे करतायत, कॉम्पिटिटर नाहीच. मला मी लगातार निवडून आले, तुम्ही बघा मी पाच वेळा निवडून आले तर त्या सगळ्या वेळेला जी मोठी मोठी नेते होते सगळ्याला मी पाळले, त्याच्यामुळे आता कोण पडून आपला हसा करून घेणार, त्याच्यामुळे कॉम्प्युटर कोणी नाही आहे. जनता माझ्यासोबत आहे. धन्यवाद.
Okay.
Thank you.